पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबरे साखर वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयेनी वाजली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी कळीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सटवाईचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.